बनावट खरेदीखत घोटाळा अजून कारवाई नाही: डॉ. महेश सुधाकर पोरे.
सुधाकर पोरे, कार्याध्यक्ष, राष्ट्रीय एकजूट वाहतूक संघटना व संपादक, साप्ताहिक राजयोद्धा. मी पेणमध्ये समाजसेवा करत असून पेणमधील प्रशांत यशवंत टिळक याचे वडील हे 30/12/2018 रोजी मयत झाले. त्यांनी त्या मयत झालेल्या वडिलांच्या नावाने दस्त नोंदणी 16/2/2019ला केली. सर्वे नंबर 196, मौजे बोरगाव, तालुका पेण, जिल्हा रायगड. यामध्ये शासनाची फसवणूक केली आहे. तसेच शेतजमिनी 13 परप्रांतीय लोकांना विक्री केल्याचे समोर आलेले आहे. सदरचे दस्त करणारे मालक, मूळ मालक, खरेदीदार, साक्षीदार तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी या सर्वांना ह्याच्यामध्ये आरोपी करावे की प्रशांत यशवंत टिळक याच्या विरुद्ध 420, 365, 367 व 21 ब या अन्वये शासनाची फसवणूक केली व शासनाचा महसूल बुडवला, याबाबत कारवाई करून गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे.
तुम्ही अर्ज कधी दाखल केला होता?
मी अर्ज 9/7/2025 रोजी दाखल केला होता.
तुम्हाला उत्तर काय मिळालं त्याच्यातून?
पेण सब रजिस्ट्रार सी म्हात्रे, सौ म्हात्रे यांना मी भेटलो असता त्यांनी मला सांगितलं की मी वरिष्ठांशी बोलून याच्यावर निर्णय घेईन. मी त्यांना बोललो की तुम्ही तुमची फसवणूक यात झाली आहे, तुम्ही स्वतः याच्यामध्ये FIR दाखल करायला पाहिजे. तो ते वरिष्ठांच्या परमिशनशिवाय आम्हाला काही करता येत नाही.
तुम्हाला काय वाटतं, ह्याच्यामध्ये त्यांचा हात असू शकतो काय?
ह्याच्यामध्ये त्यांचा पण हात असणार, सगळ्यांचे हात आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये करोडो रुपये यांचे खाल्ले गेलेले आहेत, शासनाचं नुकसान केलेलं आहे, तरी यांच्यावर कारवाई करावी.
तर तुमची भूमिका पुढची काय असेल जर हे नाही केलं तर?
जर कारवाई न झाल्यास आम्ही उपोषण करणार कलेक्टर कार्यालयासमोर बेमुदत.
मॅडम, आपल्याकडे एक अर्ज केला होता डॉक्टर महेश सुधाकर पोरे यांनी टिळक यांच्या संदर्भामध्ये त्या जमिनीचं काहीतरी खरेदी खतामध्ये अफरातफरी झाली. आपल्याकडून काय कारवाई करण्यात आली आत्तापर्यंत?
संबंधितांना पत्र देण्यात आलेले आहेत, नोटीस वगैरे, आणि त्याच्या अनुषंगाने सेकंड पत्र त्यांना हेअरिंग पण ठेवण्यात आलेली आहे. आता त्या अनुषंगाने त्यांचं जे काही म्हणणं आहे ते मला अजून त्यांनी लेखी दिलेलं नाही आहे. आणि एका पक्षकारांनी त्याच्यातल्या दस्तातल्याच त्यांनी सांगितलं की मला मुदतवाढ द्या, कारण त्यांना ते ज्या वेळेला त्यांना ते पत्र गेलं माझ्याकडून तेव्हा ते घरात नव्हते, बाहेर गेले होते दवाखान्यात, त्याच्यामुळे पोस्टमन येऊन रिटर्न गेलेला आहे. तर त्यांनी ती नोटीस माझ्याकडे हेअरिंग ज्या दिवशी ठेवली होती त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी येऊन माझ्याकडून ती नोटीस ॲक्सेप्ट केली आणि मला तसं त्या नोटीसवर लिहून पण दिलं रिझल्ट काय होतं ते.
किती हेअरिंगला लोक आले होते तरी पण?
आता हेअरिंग मी टोटल 7 लोकांना काढले होते पत्र, पैकी एकही व्यक्ती आला नाही.
आणि एकाने येऊन दुसऱ्या दिवशी नोटीस ॲक्सेप्ट केलेली आहे माझ्याकडे.
त्यांचं म्हणणं काय आलं आहे तुमच्याकडं?
नाही, म्हणणं अद्याप अप्राप्त आहे. एका ज्यांचं पत्र रिटर्न आलं त्यांनी सांगितलं, त्यांनी माझ्याकडे मुदतवाढ म्हणून पत्र घेतलं, दिलं आहे कार्यालयात आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की मला 3 दिवस मुदत द्या वाढ, मी माझं या पत्राच्या अनुषंगाने म्हणणं देतो म्हणून असं.
आता आपण पुढची प्रोसेस काय आहे, आपण काय करणार आता पुढे?
संबंधित खुलासा प्लस म्हणणं जे काही आहे दस्तातील संबंधित पक्षकार, अधिकारी, कर्मचारी यांना जे पत्र दिलेले आहेत त्या
टोटल टोटल तरी पण किती लोक आहेत?
एकूण दस्तामध्ये 55 लोक आहेत.
कोण कोण लोक आहेत त्याच्यामध्ये तरीसुद्धा?
आता ती नावं
अधिकारी कोण आहेत का?
संबंधित तत्कालीन अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत आणि त्यांनासुद्धा माझं पत्र गेलेलं आहे. त्याचाही अजून मला त्याचा खुलासा किंवा आलेलं नाही आहे अद्याप.
तरी पण साधारण खुलासा कधी येणार का असं?
नाही, ते कन्फर्म मी नाही सांगू शकत सर, पण जे दिलेलं आहे त्याच्यातमध्ये मेन्शन केलं आहे की लवकरात लवकर या पत्राच्या अनुषंगाने.
पेण तालुक्यातील बोरगाव येथे बनावट खरेदीखत घोटाळा समोर सगळीकडे खळबळ माजली आहे. टिळक यांच्या नावे असलेली जमीन खरेदीखत करण्यात आली आहे. त्यामागे त्यांच्या वडिलांच्या जागी दुसरा व्यक्ती उभा करून या जमिनीचे खरेदीखत तयार करण्यात आले. याचा उलगडा डॉ. महेश सुधाकर पोरे यांनी केला. बोरगाव येथील सर्वे नंबर 196 ही जागा दुसरा व्यक्ती उभा करून त्यांचा खरेदीखत केलाय. टिळक यांचं मृत्यू 30/12/2018 रोजी झाला आहे व दस्त नोंदणी 16/2/2019 रोजी करण्यात आली आहे. त्यामुळे मूळ शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. याविषयी ही शेतजमीन 13 परप्रांतीय लोकांना विक्री केल्याचेही समोर आले आहे. परंतु एजंट, दस्त तयार करणारे मूळ मालक, खरेदीदार, साक्षीदार तसेच दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून सदर ही जमीन सरकार ताब्यात घ्यावी अशी मागणी डॉक्टर महेश पोरे यांनी केली आहे. जर त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही तर मी उपोषणाला बसणार असा इशाराही त्यांनी या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. संजय गायकवाड, पेण, रायगड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.